हॅलो फ्रेंड्स, मी मेघा, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते आहे. आणि आज आपण बनवणार आहोत aakha masoor. एकदम छान चमचमीत असा aakha masoor माझी आई तशी करायची, ती आता नाही आहे पण मी तिची रेसिपी आज करत आहे. तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. इथे मी एक वाटी masoor घेतला आहे आणि हा आपण धुवून घेतला आहे. त्याच्यानंतर थोडंसं पाणी घातलं आहे आणि ह्याच्यामध्ये मी टोमॅटो आत्ताच घालते आहे शिजताना, तुम्ही नंतर फोडणीत सुद्धा घातला तरी चालणार आहे. याला आपण कुकरला तीन चार शिट्ट्या करून घेऊया. आपला masoor शिजेपर्यंत आपण इथं मिक्सरचं भांडं घेतलं आहे. याच्यामध्ये अर्धा वाटी मी सुकं खोबरं घेतलं आहे, तुम्ही ओलं खोबरंही घेऊ शकता. आणि आठ दहा लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं घेतलं आहे. त्याच्यानंतर मी एक कांदा घेतला आहे छोटा आणि तो असा कापून ह्याच्यामध्ये घालणार आहे मी, उभा उभा चिरला आहे. तर हा कांदा घालायचा आहे. त्याच्यानंतर आपण कोथिंबीर घालूया याच्यामध्ये थोडीशी आणि हे आपण सगळं वाटण करूया मिक्सरला, बारीक छान फाईन वाटूया. इथे वाटण आपलं तयार झालेलं आहे. तर आता आपण तयारी करूया फोडणीची. इथे आपलं masoor छान शिजलं आहे, बघा किती छान शिजून तयार झालं आहे. तर आपण फोडणी करूयात. इथे मी गॅसवर कढई गरम करून घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये मी एक पाच सहा चमचे तेल घेणार आहे. तेल गरम झालं की आपण त्याच्यामध्ये मोहरी घालूया, एक छोटा चमचा मोहरी घालूया. आणि मोहरी छान तडतडली की आपण त्याच्यामध्ये एक चमचा छोटा जिरे घालूयात. आपली मोहरी छान तडतडली आहे तर आपण जिरे घातलेत. ते जिरे छान फुलून द्या. जिरे छान फुलले की आपण एक बारीक कांदा कापून घेतलेला आहे मीडियम साईजचा, तो आपण ह्याच्यामध्ये घालूया. फाईन चॉप केलेला आहे हा. तर आपण हे फ्राय करून घेऊया. कांदा छान आपण गुलाबी रंगावर तळून घेऊया. हे मीडियम गॅसवर आपण करूया. हे छान आता झालं आहे आपला कांदा. तर ह्याच्यामध्ये आपण कढीपत्ता घालूया आणि परत आपण थोडंसं फ्राय करूया. आणि ही रेसिपी तुम्हाला आवडली तर नक्की व्हिडिओला लाईक करा. इथे मी जे वाटण केलेलं आहे आपण ते सगळं घातलेलं आहे याच्यामध्ये आणि हे सुद्धा आपण तेल सुटेपर्यंत छान आपण ह्याच्यामध्ये परतून घेणार आहोत तेलामध्ये. गॅस आपला मीडियमच आहे, तर हे आपण आता छान परतून घेऊया. हळूहळू याला तेल सुटेल म्हणजे आपला मसाला छान परतला जाईल ह्याच्यामध्ये. तर इथे छान आपलं परतला गेला आहे मसाला. इथे एक छोटा चमचा हळद घातली आहे मी, एक चमचा मी बेडगी मिरची घेतली आहे रंगासाठी, रंग छान येतो. त्याच्यानंतर दोन चमचे मी कांदा लसूण मसाला घातला आहे, तुम्हाला जेवढं तिखट हवं असेल त्याप्रमाणे घ्या. आणि एक चमचा मी धने पावडर आहे, हे भाजून घेतलेले धने त्याची पाव पूड आहे ही. तर हे आपण सगळं छान भाजून घेऊया पुन्हा एकदा तेलामध्ये, तेल सुटेपर्यंत हे मसाले छान आपण परतून घेऊया. तर इथे आपले मसाले परतून छान झालेले आहेत. तर ह्याच्यामध्ये आपण शिजलेला जो masoor आहे तो आपण ह्याच्यामध्ये घातलेला आहे आणि हे आपण सगळं मिक्स करून घेऊया.
म्हणजे हा मसाला एकजीव होईल आपल्या मसूरमध्ये. तर हे छान आपण मिक्स करून घेतलं आहे आणि ह्याच्यामध्ये तुम्ही पाणी घाला, जसं तुम्हाला हवं आहे तितकं पाणी घाला. कोणाला घट्ट पातळ जशी ग्रेव्ही हवी असेल तशी करा, त्याप्रमाणे पाणी घालून घ्या. हे आपण मिक्स करून घेतलं आहे आणि याला आपण आता उकळी येऊ द्यायचे, एक पाच सात मिनटं छान उकळायला ठेवायचे. गॅस थोडा मोठा केला तरी चालेल. आता तुम्ही ह्याच्यामध्ये आपण मीठ घालूया चवीप्रमाणे आणि हे मिक्स करून घेऊया पुन्हा एकदा. तर आपली उकळी येऊ देऊ दे. इथे उकळी आलेली आहे. तर आपण इथे अर्धा चमचा गरम मसाला घातलेला आहे. गरम मसाल्याने चव छान येते आणि सुंदर चव लागते. तर हे आपण मिक्स करून घेऊया. उकळी जवळजवळ आलेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये एक फ्रेश कोथिंबीर घालूया आणि ते मिक्स करून घेऊया आपण. आणि आपली ही आता aakha masoor तयार झालेला आहे, सर्व करायला घेऊया आपण. इथे आपला aakha masoor आता तयार झालेला आहे. पहा किती छान रंग आला आहे आणि चवही खूप छान लागते, झणझणीत आणि मस्त आहे. तर दुपारच्या वेळेस जेवणामध्ये खूप छान वाटतं. काही नसेल तर थोडीशी आमटी आणि भात खाल्ला तरी खूप छान वाटतो. तर तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसाठी.